Raj Thackeray यांच्या विरुद्ध FIR दाखल करण्यासोबतच मनसेची मान्यता रद्द करण्याचे निर्देश निवडणूक आयोगाने द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून मराठी आणि अमराठी भाषिक यांच्यातील वादावरून मनसे त्यांच्या खळखट्याक स्टाईलने आंदोलन करत आहे आणि आता मनसेचं हे खळखट्याक त्यांच्यावरच उलटणार की काय अशा चर्चा सुरू झाल्यात. म्हणूनच राज ठाकरे यांच्याविरुद्ध FIR दाखल करण्यासोबतच मनसेची मान्यता रद्द करण्याचे निर्देश निवडणूक आयोगाने द्यावे अशी मागणी कोणी व का केली आहे? या मागणीचा खळखट्याक स्टाईलने आंदोलनांशी काय संबंध आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. गुढीपाडवा मेळाव्यातून राज ठाकरेंनी मराठी भाषेसंदर्भात एका नव्या मोहिमेची घोषणा केली होती. बँक आणि आस्थापनात मराठी भाषेचा वापर केला जातो का हे तपासण्याचे आदेश राज ठाकरेंनी मनसैनिकांना दिले होते. त्यानंतर राज ठाकरेंच्या आदेशाप्रमाणे मनसेच्या कार्यकर्त्यांनी हालचाली केल्या. या काळात अनेकदा मनसे कार्यकर्ते व अमराठी भाषिक, खास करून उत्तर भारतीय हिंदी भाषिकांमध्ये वाद झाले आणि पुढे या वादातून हलकी फुलकी मारहाण देखील झाली. याच्याच विरोधात आवाज उठवत आता राज ठाकरे यांच्यावर FIR दाखल करण्यात आली असून या वादातून मनसे पक्षाची मान्यता रद्द केली जावी अशी मागणी करण्यात येते. मुंबईतील रहिवासी आणि महाराष्ट्रात नोंदणीकृत राजकीय पक्ष उत्तर भारतीय विकास सेनाचे अध्यक्ष sunil shukla यांनी राज ठाकरेंविरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. महाराष्ट्रातील उत्तर भारतीयांविरोधात प्रक्षोभक वक्तव्य केल्याचा आणि त्यांना बळजबरी धमकावल्याचा आरोप याचिकेतून करण्यात आला आहे. निवडणूक आयोगाने मनसेची मान्यता रद्द करावी व राज ठाकरेंना यापुढे चिथावणीखोर वक्तव्य करण्यापासून थांबवण्याची मागणी या याचिकेच्या माध्यमातून करण्यात आली आहे. ॲडव्होकेट श्रीराम परकट्ट यांच्यामार्फत दाखल करण्यात आलेल्या याचिकेत गुढीपाडव्याच्या दिवशी राज ठाकरे यांच्या भाषणाचा उल्लेख करण्यात आला असून मॉल, बँका अशा सार्वजनिक ठिकाणी काम करणाऱ्या अमराठी भाषिकांवर हल्ले केले जात आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि भारतीय निवडणूक आयोग यांच्याकडे अनेकदा लेखी तक्रारी करूनही FIR दाखल करण्यात आलेली नाहीये असे याचिकेत नमूद करण्यात आले आहे. याबद्दल बोलताना राजसाहेब ठाकरे, तुम्ही हिंदूंना मारायचा आदेश दिला आहे असं वाटतं. तुम्ही केवळ उत्तर भारतीयांचे नव्हे तर मराठी लोकांचेही विरोधक आहात, म्हणून मी तुमच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टात जाऊन याचिका दाखल केली आहे. तुम्ही संविधानाचे उल्लंघन करू शकत नाही, हिंदूंना तुम्ही मारू शकत नाही. आम्ही तुमचा विरोध करतो, निंदा करतो आणि सुप्रीम कोर्टातून तुमच्या विरुद्ध आदेश आणणारच असा आक्रमक पवित्रा sunil shukla यांनी घेतला असून राज ठाकरे व मनसेला एक प्रकारे इशारा दिलाय.
कुठला तरी भैया म्हणे कोर्टात गेला आहे की मनसेची मान्यता रद्द करावी. मराठी माणसाचा पक्ष बंद व्हावा म्हणून भैये प्रयत्न करत असतील तर भैयांना मुंबईत, महाराष्ट्रात राहू द्यायचे का यावर विचार करावा लागेल. आमचा पक्ष राहावा की राहू नये हे आता भैये ठरवणार का? हे सगळे प्रादेशिक पक्षांना संपवण्याचे भाजपचे षडयंत्र आहे. हे लोक भाजपचेच पिट्टू आहेत. भाजपावाले यांच्या माध्यमातून आमच्या पक्षाला नख लावण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र आम्ही अशा गोष्टींना घाबरत नाही. आम्हाला कोणी संपवण्याचा प्रयत्न केला तर त्या लोकांना इथे ठेवायचे की नाही याचाही आम्हाला विचार करावा लागेल, अशी प्रतिक्रिया संदीप देशपांडे यांनी या सगळ्या प्रकरणावर बोलताना दिली आहे. दरम्यान आता या याचिकेचं पुढे काय होणार? या याचिकेमुळे मनसे पक्षाची मान्यता खरंच रद्द होणार का नाही या प्रश्नांची उत्तरे तर येत्या काही काळात स्पष्ट होतीलच. पण तुर्तास यावर तुमचे मत काय? उत्तर भारतीय लोकांविषयी मनसेने घेतलेली भूमिका तुम्हाला योग्य वाटते का? sunil shukla यांच्या आडून भाजपा मनसेला संपवण्याचा प्रयत्न करतेय का? यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.